घर से निकलते ही।
दिवस एक्स्ट्रा लागला आपल्याला. जाऊ द्या आता, लागू द्या, काहीतरी करता आता भाई. इथं थांबलो होतो हॉटेलला.
करोड़ रुपया रो माल बेचो एक गोम रे माय। हाँ। बीजन देवा री कितना जरूरत है?
चालू आहे ना? धीरे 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 चल. तर राम राम मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आपल्याकडे कोणती गाडी? Automatic Kia seltos. कशी चालाव, काय चालाव, काही कळणार नाही मला, काही समजणार नाही. पण 5 मिनटं कोणत्या पण ड्रायव्हरला आहे ना, 5 मिनटं गाडी आहे ना, फक्त एकदा वळून पाहिली, हे इंडिकेटर्स वगैरे, हे ते इंडिकेशन वगैरे जर ध्यान देऊन जर लक्षात घेतलं तर 5 मिनटात गाडी कोणत्या पण ड्रायव्हरला त्या लगेच समजून येते. बस माझ्या संग पण हेच झालं. मला पण यांना 5 मिनटात गाडी समजून गेली, काही अडचण नाही आली. तर मित्रांनो, आज पहिल्याच वेळेस, पहिल्या वेळेस नाही म्हणा, आधी पण एक बार आपण ऑटोमॅटिक गाडी ड्राईव्ह केली होती, त्याच्यानंतर आता ही दुसऱ्यांदा आहे. पण आपल्याला पहिल्या वेळेस आपण काय फक्त 50-60 किलोमीटर गाडी ड्राईव्ह केली होती, पण ह्यावेळेस आपल्याला आहे ना कमसे कम 800-900 किलोमीटर गाडी ड्राईव्ह करणं आहे. कारण की आपल्याला हा आहे ना आपला 3 दिवसाचा टूर आहे पहा. तर पाहू आता अनुभव कसा येतो ऑटोमॅटिकचा गाडीचा, कारण की आपण आतापर्यंत तर मॅन्युअल गाडीच चालवत आलेलो आहे. त्याच्यामुळं आता ऑटोमॅटिक गाडीचा अनुभव पाहू कशी आहे काय आहे. चला मित्रांनो, भेटूया समोर. आणि मित्रांनो, काही पण प्रॉब्लेम वगैरे तुम्हाला, तुम्ही पण ऑटोमॅटिक गाडी चालवत असला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असले तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर आपली गाडी झाली बा तयार निघण्यासाठी, रोडवर चालण्यासाठी आपली गाडी झाली बा ओके. आता डिग्गीमध्ये बॅग वगैरे टाकल्या पार्टीना. आता आपण इथून निघणार आहे. चला मित्रांनो, आतमध्ये आपण बसू आता गाडीमध्ये. पहिलं तर न्यावळून बघू गाडीला कसं आहे, काय आहे, सिस्टम क्या है क्या नहीं, वो फिर रगेंगे रगड़ने. तर मित्रांनो, गाडीला एकदम ओके ध्यानात घेऊन, सिस्टम कसं आहे काय आहे ते सगळं ध्यानात घेऊन आपण निघलो पर रस्त्यावर. आणि रस्त्यावर लागलो तर मला गाडीची काहीच अडचण नाही, असं वाटणार नाही की गाडी ऑटोमॅटिक आहे. फक्त एकच सिस्टम आहे की हिला गेअर टाकायचं काम नाही पडत, ऑटोमॅटिकली गिअर चेंज करते गाडी, त्याच्यामुळं काही अडचण नाही मित्रांनो.
तर सध्या पोहोचलो मंठ्यामध्ये. मंठ्याच्या बस स्टँडला गाडी लावलेली आपण. पार्टीला काम होतं, पार्टी गेली, गाडी लावायला जागा नव्हती म्हणून बस स्टँडच्या पार्किंगला गाडी लावली आपण आणि थोडंसं थांबलो, गाडीचा व्हिडिओ वगैरे काढायला लागलो. तर मित्रांनो, काय म्हणता आणखीन? टायर तुमचं बरं चाललं ना? कोणती पण ऑटोमॅटिक कार असली, घाबराचा विषय नसतो, काही नसतो. मला तसंच वाटतं, घाबराचा विषय नसतोच. फक्त हे जे मॅन्युअल, हे जे गिअर आहे ना, हे ऑटोमॅटिक आहे, काही टेन्शन नाही, एकदम ओकेमध्ये गाडी चालवायची, घाबरायचं नाही, काहीच नाही. तर मंठ्यावरून निघलो होतो आपण. आता जिंतूर पण क्रॉस केलेलं आहे ना, आपण लागलो का हिंगोलीच्या रोडला. तर मित्रांनो, हा डॅम कोणता आहे आणि या डॅमला नाव काय आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता कुठं चाललो ते तर तुम्हाला माहीत झालंच आहे, तर ह्या डॅमचं नाव कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. तर फायनली प्रवास करून पोहोचलो पहा आपण हिंगोलीला. हे हिंगोलीचं स्मारक, हिंगोली शहरामध्ये आपण पोहोचलो. आपलं काही इथं हिंडायचं काम नाही आहे, फक्त हे असं पार्टी घेऊन आलेलं आपण की ते फक्त हर कपड्याच्या दुकानाला व्हिजिट करते, त्याच्यामुळं आपल्याला काही देवस्थान वगैरे हे काही हिंडायला भेटणार नाही. तसं तर हिंगोली शहरामध्ये आपण आज नाही आलेलो आहे, कित्येकदा, कित्येक वेळेस आलेलो आहे. त्याच्यामुळं इथं काय देवस्थान वगैरे आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळं आपण काही सध्या नाही गेलो, नंतर पाहू. तर आपण आज हिंगोलीमध्येच तर थांबणार आहे, त्याच्यामुळं हॉटेलला पाहिली आणि गाडी पार्किंग केली. तर राम राम मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आपण इकडंच आहे, हिंगोलीलाच आहे. आपली टूर 3 दिवसाचा आहे, आज दुसरा दिवस उगला. सकाळी हॉटेलला वगैरे आंघोळ बिंघोळ करून मस्त ओके झालो, गाडीत येऊन बसलो. काल आपल्याला अडचण आली, ऑटोमॅटिक गाडी चालवायला काल अडचण आली, पण आज आहे ना इतकी गाडी हातात बसली की आज आहे ना असं वाटतं की आपण मॅन्युअल गाडी चालवलो. त्याच्यामुळे ना मित्रांनो, कधी पण जिंदगीमध्ये समजा तुमच्या पहिल्यांदा तुमच्या हातात समजा ऑटोमॅटिक गाडी आली तर ज्यादा घाबरायचं नाही. पहिलं काय करायचं, पूर्ण पूर्ण गाडी एकदा ओके, गाडीचं ड्रायव्हर सीटावर येऊन बसल्यानंतर गाडी पूर्ण ओके पाहायची, जादा गडबड नाही करायची. पहिलं पाहायचं कसं सिस्टम आहे, काय आहे, कसं नाही कसं नाही, त्याच्यानंतर मग गाडी चालवायला सुरू करायचं. काहीच अडचण नाही आहे, एकदम ओके गाडी आहे आणि गाडी एकदम जबरदस्त आहे. त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. कधी पण तुमच्या जीवनामध्ये कधी पण समजा ऑटोमॅटिक गाडी चालवायचा प्रसंग आला तर घाबरायचं कारण नाही, कत्तही घाबरायचं कारण नाही आहे. बस मित्रांनो, तर आपला आज दुसरा दिवस चालू झालेला आहे हिंगोली. सध्या आपण आता समोर जाणार आहे आपण कुठंतरी, तर पाहू, नंतर भेटू. चला मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपण आहे ना ह्या गाडीचे आहे ना, ह्या गाडीमध्ये ना फीचर्स लय मोठे, म्हणजे आपल्या एक साधारण माणसाला जेवढे पाहिजे तेवढे ओके. तुम्हाला मी ते फीचर्स दाखवतो, पहा. तुमच्याला आवडेल बघा, तुम्हाला लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो.